नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातर्फे एक महत्त्वाचा GR जो आहे 18 जून या दिवशी निर्गमित करण्यात आला आहे. इसेन्शियल किट म्हणजे जो भांड्यांचा संच मिळतो याच्यामध्ये सुधारणा करण्यात आली आहे. या संदर्भात आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. ज्या बांधकाम कामगारांना नोंदणीकृत बांधकाम कामगार आहे त्यांचा अर्ज हा ॲक्टिव्ह असणे खूप गरजेचं आहे. त्यांना जे भांड्यांचा संच आणि जी सेफ्टी किट आहे ते पण मिळणार आहे. त्याच्याबद्दल पण आपण सविस्तर माहिती घेऊयात. चला तर बघूयात. इथे काय दिलं बघा, 18 जूनचा हा लेटेस्ट GR आहे. इथं बघा मित्रांनो, जे भांडे किट आहे, शासन निर्णय काय सांगतो, महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदणी सक्रिय जीवित बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच इसेन्शियल किट पुरवणे या सुधारित योजनेत खालील अटींच्या अधीन राहून प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. अशा प्रकारे ह्या इसेन्शियल किट जे आहे बांधकाम कामगारांना भांडे संच बंद झाले होते ते आता परत हे सुरू होणार आहे. कारण की योजनेच्या अटी व शर्ती काय बघा मित्रांनो, मंडळातील नोंदणी सक्रिय जीवित बांधकाम कामगार व योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र राहतील व पात्रधारक कामगारांनी विविध नमुन्यातील मागणीचा अर्ज प्रभारी कामगार उपायुक्त, सहाय्यक कामगार आयुक्त, सरकारी कामगार अधिकारी, जिल्हा कामगार सुविधा केंद्र सर्व यांच्याकडे भरून दिल्यानंतर त्यांना अत्यावश्यक संच इसेन्शियल किट पुरवण्यात येईल. म्हणजे भांड्यांचा सेट हा देण्यात येईल. त्याच्यामध्ये काय काय दिलं आहे बघा मित्रांनो, पत्र्याची पेटी, प्लास्टिकची चटई, धान्य साठवण कोटी क्षमता 25 किलोची हे नवीन ॲड झाले आहे. कॅपॅसिटी 25 किलो जी आहे. धान्य साठवण कोटी 22 किलो परत एकदा हा परत ॲड करण्यात आहे. बेडशीट पद्धतीने चादर, ब्लँकेट, साखर ठेवण्यासाठी डब्बा 1 किलोचा आणि चहा पावडर ठेवण्यासाठी डब्बा 500 ग्रामचा. अशा प्रकारे ह्या कंटेनर टी कंटेनर देणार आहे. वॉटर प्युरिफायर 18 लिटरचं हे त्यांनासुद्धा देणार आहे. SSचं जे आहे कॅन्डल पण फिल्टर पण देणार आहे. त्याच्यासोबत प्युरिफायरसोबत एक फिल्टर पण देणार आहे, 2 फिल्टर देणार आहे. अशा प्रकारे 18 लिटरचं प्युरिफायर आहे. आणि मंडळाअंतर्गत नोंदणीत सक्रिय जीवित बांधकाम कामगारांना अत्यावश्यक इसेन्शियल किट पुरवण्याबाबत ई निविदा पद्धतीने सक्रिय राबवण्यात शासन मान्यता प्रदान करण्यात येत आहे. त्याकरिता ई निविदा प्रक्रियेअंतर्गत नोंदणीकृत नामांकित व अनुभवित संस्थेच्या निवडणुकीबाबतचा प्रस्ताव मंडळाने शासनास सादर करावा. तसेच या संपूर्ण प्रक्रियेतील उद्योग, ऊर्जा व कामगार विभागात दिनांक 1/12/2016 रोजीचा शासन निर्णय व त्यानुसार वेळोवेळी आलेल्या सुधारणा तरतुदीमध्ये काटेकोरपणे पालन करण्यात यावे. अशा प्रकारे हे नोंदणीकृत बांधकाम कामगारांना वितरित करण्यात येणाऱ्या सुविधा, अत्यावश्यक संच इसेन्शियल किटमधील वस्तूचे दर, पुरवठा, वाहतूक, वितरण व सर्व करांसह निश्चित करण्यात यावे. अशा प्रकारे याचा जो दर हे निश्चित करण्यात यावा असे शासनाने GRच्या माध्यमातून सांगण्यात आले आहे. अत्यावश्यक संच जो आहे इसेन्शियल किट ज्या निविदा स्वीकृत करण्यापूर्वी अत्यावश्यक संच इसेन्शियल किटमधील वस्तूंच्या दर्जाची शासनमान्य प्रयोगशाळेकडून तपासणी व खात्री करून घ्यावी व तसे प्रमाणपत्र प्राप्त झाल्यानंतर अशा वस्तूंची पात्र लाभार्थ्यास वितरणाची कार्यवाही करावी. हे सर्व वस्तू जे चेक करतील शासनाचे प्रभारी अधिकारी जे आहे चेक करतील आणि ओके असल्यावरच त्यांना हे प्रमाणपत्र देण्यात येईल आणि हा वाटप सुरू करण्यात येईल ओके म्हणून.
तुम्ही जर सक्रिय बांधकाम कामगार असाल तर तुम्हाला एक महत्त्वाची माहिती होती मित्रांनो, तुमच्या जवळच्या मित्रांना पण बघा. आणि एक महत्त्वाचं म्हणजे जे सेफ्टी किट आहे त्याच्या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, सेफ्टी किट जे आहे, सेफ्टी किट संदर्भात बी हा एक 18 जूनचा GR आहे. का दिला बघा मित्रांनो, महाराष्ट्राचे इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदणीत प्राप्त पात्र बांधकाम कामगारांना सुरक्षा संच सेफ्टी किट पुरवण्याच्या सुधारित योजनेस शासन मान्यता देण्याबाबत हा शासनाचा 18 जूनचाच एक GR आहे. याच्यामध्ये काय काय मिळणार बघा मित्रांनो, तुम्हाला याच्यामधले जे वस्तू आहे ते वस्तू संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. शासन निर्णय काय सांगतो बघा, सेफ्टी किट पुरवणे व सुधारित योजनेस खालील अटींच्या मधील अधीन राहून प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. याच्यामध्ये काय दिलं बघा, पात्र बांधकाम कामगारांना पूर्ण सुरक्षा संच म्हणजे सेफ्टी किटमध्ये खालील वस्तूंचा समावेश. सुरक्षा जी तुम्हाला हार्नेस बेल्ट मिळेल, सेफ्टी हार्नेस जो बेल्ट असतो तो मिळेल, सुरक्षा बूट मिळेल, कानातील सुरक्षा प्लग मिळेल, एअर प्लग ज्याला म्हणतात, मुखपट्टी मिळेल, रिफ्लेक्टिव्ह जॅकेट मिळेल, जे रात्री तुम्ही घालून सनी तुमच्या अंगावर प्रकाश पडला तर तुम्ही समोर उभे आहात असं दिसेल, शीर्ष श्रवण दिसेल म्हणजे हेल्मेट दिसेल, सुरक्षा हातमोजे याच्यासोबत आहे, गॉगल आहे, मच्छरदाणी आहे, पाण्याची बाटली तुम्हाला मिळणार आहे, स्टीलचा जेवणाचा डब्बा मिळणार आहे तुम्हाला, सौर टॉर्च मिळणार आहे, प्रवासीचा तुम्हाला जी बॅग आहे, बॅगीची जी किट आहे ती तुम्हाला संपूर्ण मिळणार आहे. हे दोन्ही जे GR आहे मित्रांनो, आजच्याच 18 तारखेचे हे निर्गमित शासनाने सुधारित निर्गमित GR जे टाकण्यात आलेले आहे. हे एक महत्त्वाची माहिती होती मित्रांनो. तुम्ही सक्रिय बांधकाम कामगार असाल तर तुम्हाला थोडं थांबावं लागेल, तुम्हाला हे सर्व किटचा लाभ मिळणार आहे. हे हळूहळू सर्व जिल्ह्यांमध्ये सुरू होणार आहे. याची एक महत्त्वाची माहिती मित्रांनो, तुम्ही जवळच्या मित्रांना पण पाठवा. तुम्ही चॅनल नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून द्या, जेणेकरून अशीच महत्त्वाची अपडेट तुम्हाला मिळत राहील वेळोवेळी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.